किणये ग्रामपंचायतीच्या व्याप्तीतील बामणवाडी गावच्या 5 एकर सरकारी खुल्या गावठाण जमिनीपैकी 3 एकर जमीन कल्लाप्पा बाळाप्पा चिगरे यांनी बेकायदेशीररित्या स्वतःच्या नावावर करून घेतली आहे. तरी या प्रकरणी तत्काळ सखोल चौकशीसह कार्यवाही करून सदर जमीन गावाच्याच नावे राहील अशी व्यवस्था करावी आणि आम्हा गावकऱ्यांना न्याय द्यावा, अशी मागणी बामणवाडी येथील ग्रामस्थांनी एका निवेदनाद्वारे तहसीलदारांकडे केली आहे. बामणवाडी येथील ग्रामस्थांनी आज बुधवारी सकाळी सामाजिक कार्यकर्ते युवराज कदम व श्रीमंत सुभाष पाटील यांच्या नेतृत्वाखाली उपरोक्त मागणीचे निवेदन तहसीलदारांना सादर केले. निवेदनाचा स्वीकार करून मागणीची दखल घेत तहसीलदारांनी येत्या 2-3 दिवसात आपण प्रत्यक्ष जमिनीला भेट देऊन पाहणी करू असे आश्वासन दिले.
पंचायत किनिये पंचायत में आता है. उधर ये किनिये पंचायत का जो बामनवाड़ी विलेज है ना, उधर का 5 एकर्स लैंड जो फार्मर ग्राम पंचायत सदस्य थे, उन्होंने अपने पद का गलत इस्तेमाल करके ये जमीन खुद के नाम करके दी है सर. ये जमीन में स्कूल है, पानी का टैंक है, उसके बाद टेम्पल्स है, कुछ लोगों का उधर घर है. ये सब देख के वो आदमी अपने कब्जे में लेना चाहता है और इलीगली आरटीसी पे अपना नाम चढ़ा के दिया है सर. ये पूरा कैंसिल होके जो गवर्नमेंट का नाम है, वो गवर्नमेंट के नाम से ये जमीन चाहिए सर. और ये पूरा गांव का ये यही मानना है, बरोबर है?
ಊರಿಗೆ ಬರಕ್ ಬಿಡ್ರಿ. ನಮ್ಗೆ ಬಂದಂದ್ರೆ ನಿಮಗೂ ತಿಳಿತೈತೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಆಜು ಬಾಜು ಎಲ್ಲಾ ಮನಿಗಳು ಅದಾವ್ರಿ. ಮನಿ ಬಾಜು ಎಲ್ಲ ಜಾಗ ಅವ್ರ ಕಬ್ಜೆದಾಗ ಮಾರಾಕ್ ತಯಾರದಾರ. ಏನ್ರಿ, ಜನಕ್ಕೆಲ್ಲ ತ್ರಾಸ ಮಾಡ್ತಾರೆ.
निवेदन सादर केल्यानंतर आपल्या मागणी संदर्भात सामाजिक कार्यकर्ते युवराज कदम यांनी प्रसिद्धी माध्यमांना माहिती देऊन बळकवण्यात आलेली जमीन गावाच्या नावावरच राहावी अशी मागणी केली.
ಬಾಮನವಾಡಿ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಏನು ಒಂದು ಸರ್ಕಾರಿ ಜಾಗ ಇದ್ದು ಅಲ್ಲಿ ಸಾರ್ವಜನಿಕರು ವಾಸ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದು ಹಲವಾರು ವರ್ಷಗಳಿಂದ ಅಲ್ಲಿ ವಾಸ ಮಾಡ್ತಾ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಆದ್ರೆ ಇತ್ತಿತ್ತಲಾಗಿ ಯಾರೋ ಒಬ್ಬರ ವೈಯಕ್ತಿಕ ಹೆಸರನ್ನು ಅಲ್ಲಿ ಸೇರಿಸಲಾಗಿದೆ. ಆ ವೈಯಕ್ತಿಕ ಹೆಸರು ಬಂದಿದ ಕಾರಣಕ್ಕಾಗಿ ಇವತ್ತಿನ ದಿನ ಬಾಮನವಾಡಿಯ ಗ್ರಾಮಸ್ಥರು ಅದು ಒಂದು ಸರ್ಕಾರಿ ಆಸ್ತಿ, ಅದು ಯಾರಿಗೋ ಒಬ್ಬರಿಗೆ ಅಲಾಟ್ಮೆಂಟ್ ಆಗಿದೆ, ಅದನ್ನು ಕೂಡಲೇ ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಅವರು ರದ್ದು ಮಾಡಿ ಬಾಮನವಾಡಿ ಗ್ರಾಮದ ಎಲ್ಲ ಸಮಸ್ತ ಜನರಿಗೆ ನ್ಯಾಯ ಒದಗಿಸಿಕೊಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಇವತ್ತು ನಾವು ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಅವರಿಗೆ ಮನವಿ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಆದಷ್ಟು ಬೇಗನೆ ಅದು ಏನೋ ಒಂದು ಒಬ್ಬ ಪರ್ಸನಲ್ ಆಗಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ಏರಿದೆ, ಅದನ್ನು ಆದಷ್ಟು ಬೇಗ ಕಮ್ಮಿ ಮಾಡಿ ಅದನ್ನು ಸರ್ಕಾರಿ ಜಾಗ ಅಂತ ಹೇಳ್ಕರಿ ಘೋಷಣೆ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳ್ಕರಿ ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಅಲ್ಲಿ ಇವತ್ತು ನಾವು ಮನವಿ ಮಾಡ್ಕೊತಾ ಇದ್ದೀವಿ.
ಎಲ್ಲಾ ಜಾಗ ನಮ್ದೆಲ್ಲಾ ಊರಿಂದ ಐತ್ರಿ. ಅದ ಊರಿಂದ ಇದ್ರ ರೀ ನಮ್ ಊರ್ ಮಂದಿಗೆಲ್ಲಾ ತ್ರಾಸ್ ಕೊಡತಾರ್ರಿ. ಆಜು ಬಾಜುಕಿಂದ ಎಲ್ಲಾ ರೀ ನಮ್ದ ಊರಿಂದನ ಐತ್ರಿ. ಅದೆಲ್ಲಾ ಊರಿಂದ ಇದ್ರ ರೀ ನಮ್ಮದ ಅಂತೇಳಿ ಎಲ್ಲಾರ್ ಜೋಡಿ ಅವ್ ಬಂದ ಊರಾಗೆಲ್ಲಾ ಹೊಕ್ರಿ, ಎಲ್ಲಾರ್ ಜೋಡಿ ದುಂಬಡಿ ಹಾಕತನ್ರಿ. ಅದನ್ನೆಲ್ಲಾ ನೀವೆಲ್ಲಾ ನಮ್ಮದೆಲ್ಲಾ ತೆಗೆದ್ಕೊಡ್ರಿ ನಮ್ ಊರ್ ವತಿಯಿಂದ ರೀ.
या प्रसंगी बामणवाडी येथील गावकरी, विशेष करून महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या.
Rajshekhar Hiremath, KMM Marathi, Belgaum.